Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जल्लोषात साजरी. भव्य मिरवणुकीत शेकडो भीमसैनिकांनी सहभागी होत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगात साजरी केली जात असून सोमवारी सकाळी साडेदहा वाजता शहापूर तालुक्यातील वासिंदमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठी जल्लोषात साजरी करण्यात आली. ही जयंती तीन सत्रामध्ये पार पाडण्यात आली. प्रथम सत्रात सकाळी साडेदहा वाजता सम्राट अशोकनगर येथील लुंबिनी बुद्ध विहारात पंचशील ध्वजारोहण करून प्रतिमांची प्रतिष्ठापना करण्यात आली. बुद्धवंदना घेऊन सदर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी विद्याविकास मंडळाचे माजी चेअरमन विद्याधर जाधव, माजी सेक्रेटरी तथा ग्रामपंचायत सदस्य विलास उर्फ भाळू धोंडू जगे, माजी उपसरपंच राजेंद्र बेरे, सागर कंटे, सदस्य अरुण भांगरे, विद्याविकास मंडळाचे व्यवस्थापकीय समितीचे संचालक अनंत शेलार, ज्येष्ठ शिवसैनिक विजय भोंडवे, रंगनाथ काठोळे, सुनील ठाकरे, विकास शेलार, काळूराम धनगर, भारतीय बौद्ध महासभा शाखा वाशिम पश्चिमचे अध्यक्ष जीवन पंडित व त्यांची कार्यकारिणी बौद्धाचार्य दिलीप गांगुर्डे, संजीव जाधव, माजी सदस्य प्रेरणा प्रवीण गायकवाड, बाळाराम सोष्टे, प्रवीण गायकवाड आदी उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात दुपारी सव्वा बारा वाजता ग्रामपंचायत हॉलसमोर मुख्य बाजारपेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. तर दुपारी एक ते तीन या वेळेत स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तिसऱ्या सत्रात सायंकाळी सहा वाजता सम्राट अशोकनगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक फटाक्यांची आतिषबाजी करीत काढण्यात आली. ही मिरवणूक जुना Agra road, Shriram Nagar, Shelar Nagar, station road, doctor Babasaheb Ambedkar Chowk, railway circle, Siddharth Nagar, मुख्य बाजारपेठ, श्रीरामनगर ते पेट्रोल पंप वासिंद पूर्व, Swami Vivekanand Nagar, station road, Jijamata Nagar, Hanuman colony, Shastri colony, doctor Babasaheb Ambedkar Chowk, Vasind पूर्व, मोरदेव नगर अशी काढण्यात आली होती. सदर मिरवणुकीचे विसर्जन मोरदेव नगर येथे सर्वांचे आभार मानून सरनेते घेऊन करण्यात आले. या मिरवणुकीत श्रीरामनगर येथे भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्र चंदे यांनी भीमसैनिकांना लाडू वाटप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले व जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे सर्कल, वासिंद पश्चिम येथे सिद्धार्थ फाउंडेशन या संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एक वही एक पेन व शैक्षणिक साहित्य संकलन उपक्रमाचे आयोजन केले होते. या संस्थेकडून यावेळी मिरवणुकीतील भीम अनुयायांना अल्पोहार व पाणी वाटप करण्यात आले. दिवसभराचे संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव कमिटीचे सल्लागार संजीव जाधव व राजेश निकम यांनी केले. हा जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव कमिटी दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष नितेश बाळाराम सोष्टे, सचिव अभिजित राजेश निकम, हेमंत शरद खंडागळे, खजिनदार सुमित विठ्ठल जाधव, सहसचिव निखिल नरेश साळवे, विशाल सुनील जाधव, हिशोब तपासनीस राहुल भगवान कांबळे, रोहित प्रमोद जाधव, कार्याध्यक्ष मंगेश जगताप, अरविंद साळवे, उपाध्यक्ष सम्राट अशोकनगर सचिन साळवे, आकाश कांबळे, उपाध्यक्ष जिजामाता नगर चेतन भालेराव, उपाध्यक्ष हनुमान कॉलनी नवीन कांबळे, उपाध्यक्ष शास्त्री कॉलनी प्रतीक सोनारे, उपाध्यक्ष मोरदेव नगर वैभव गायकवाड तसेच सल्लागार समिती व महिलांनी विशेष मेहनत घेतली.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लाडू घ्या, लाडू घ्या, लाडू घ्या. हे आप्पा, आप्पा रविचंद्र लाडू घे. आप्पाला जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, एक घोषणा द्या, घोषणा.
संविधान निर्माते.
अरे इसी का म्हणजे एक साऊंड. अरे आपल्याला व्हीआयपी राहायला शिकवलं का नाही बाबासाहेबांनी? अरे आवाज येत नाही तुमचा मला. साऊंड आलेला का नाही? मग आता व्हीआयपी झाला पाहिजे की नाही? अरे इसी के तो म्हणते एक साऊंड. हॅलो हॅलो, सगळं हॅलो हॅलो हॅलो, खांद्यावर कोणी बसू नये, हॅलो,
खांद्यावरून सगळे उतरा. एकाला पण खांद्यावर घेऊन नाचायचं नाही कोणी.
इकडे इकडे घोषणा द्यायचे, चला इकडे पुढे चला, पुढे पुढे चला तुम्ही थोडं, महिलांना येऊ द्या जरा पुढे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतोय. सुंदर सोहळा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतोय. भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सगळे आपण या जयंतीच्या हर्ष उल्हासामध्ये रममाण झालेले आहोत. खूप सारा आनंद या ठिकाणी भरभरून मिळतोय आपल्याला. या आनंदाच्या बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, राजर्षी शाहू महाराज महाराजांचा, राजर्षी शाहू महाराज. थोडं डीजे थोडं पुढे घ्या.
ठीक आहे, थोडं पुढे घ्या जरा, एक गाणं होऊ द्या. बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे एक बार बोलो. काँग्रेस वाले आणि बीजेपी वाले, शिवसेना वाले आणि राष्ट्रवादी वाले, काँग्रेस वाले आणि बीजेपी वाले.
नाश्ता घ्यायचा आहे आणि पाणी घ्यायचं आहे. सर्व भीमावयांना विनंती करतो की आपण सर्कलमध्ये पोहोचल्यानंतर कृपया नाश्ता वाटप होत आहे. सर्वांनी कृपया रांगेमध्ये रांगेत आलात तर आपल्या सर्वांना नाश्ता या ठिकाणी मिळणार आहे. आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांनी नाश्ता घेण्यासाठी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.